नमस्कार. आज नवीन एक कहाणी घेऊन तुमच्यासमोर आलेली आहे. नवीन दिशा, नवीन आशा, नवीन कहाणी. एक किसान त्याच्या शेतामध्ये गहू उगवत होता. तो गहू जेव्हा पण पेरत होता तेव्हा त्याची फसल, त्याचे धान्य पूर्णही निघत नव्हतं, कारण फार पाऊस येत होता. त्या पावसामुळे त्याची पूर्ण फसल खराब होऊन जात होती. की परत गहू पेरत होता तर वारं वगैरे येऊन त्याचं पूर्ण फसल ही नाईनाट होत होती, नष्ट होत होती, खराब होत होती. तो फार दुःखी कष्ट झाला होता, कारण तो फार काबड कष्ट करत होता, फार मेहनत करत होता आणि त्यानंतर तो शेतीमध्ये त्याचे गहूचं पेरणी करत होता. पण प्रत्येक वेळेस पाऊस येऊन वारा, हवा, पाणी ह्या गोष्टींनी त्याची पूर्ण फसल नष्ट होत होती. तो फार नाराज झाला. नाराज होऊन देवाला म्हणत होता की देवा, तू माझ्यासोबत असा का करतो? मी केव्हाही शेती करतो, शेतीमध्ये गहूची पेरणी करतो, तर तू माझे गहू का येऊ देत नाही, मला का असा त्रास देतो? तर देवाला तो म्हणतो, आता मला माझ्यानुसार वर दे. मला जेव्हा पाहिजेत पाणी शेतामध्ये तेव्हा मला पाणी मिळू दे. जेव्हा मला वाटेल की मला यावेळेस हवा पाहिजेत शेतामध्ये माझ्या पिकांसाठी, तेव्हा तू मला तसं दे. तर देवा म्हणले ठीक आहे, तथास्तु. मग किसान खुश होऊन परत त्यांनी गहू पेरला, शेतामध्ये गेला, छान गव्हाची पेरणी केली, त्याची छान पेरणी झाली. जेव्हा पाहिजे तेव्हा तो पाऊस पाडून घेत होता, जेव्हा पाहिजे हव्या पिकांना हवा तो हवा देत होता. असं खूप छान त्याने शेती केली आणि खूप छान त्याची हिरवीगार अशी छान शेती खूप छान झालेली होती. जेव्हा पूर्ण गहू झाला आणि जेव्हा गहू हा काढायला आला तेव्हा तो पीक काढण्यासाठी तयार झाला. पण पाहतो काय, त्या गव्हाच्या ओंबीमध्ये गहूच नव्हता. पूर्ण ओंबी ओच होती आणि गव्हाचा दाणा नव्हता त्याच्यामध्ये. तो खूप परेशान झाला की असं माझ्या संग का झालं? मी तर पाहिजे तेव्हा त्याला पाणी दिलं, मी पाहिजे तेव्हा त्याला हवा दिली, कारण मी देवाकडनं वर मागून घेतला होता की माझ्या शेतीचं नुकसान होते, तर तू मला असं का करतो? तर देवाने मला हे वरदान दिलं. तर मी एवढं छान शेती केली, एवढं छान हिरवंगार माझं धान्य झालं, पीक झालं, पण या गव्हामध्ये, गव्हाच्या ओंबीमध्ये गव्हाचे दाणा का नाही आहे? तो फार परेशान झाला आणि या परेशानीमध्ये तो देवाजवळ गेला आणि देवाला म्हणतो, देवा हे माझ्यासोबत काय झालं? मी एवढं छान शेती केली, एवढं मेहनतीनं केली, पण याच्यामध्ये दाणा का बरं नाही आला गव्हाचा ओंबीमध्ये? तुम्ही याच्यावर मला उत्तर द्या. तर देव म्हणत होता, तू पाणी दिलं, हवा दिली, सर्व झालं, पण तुझ्या या गव्हाला सहनशीलताच नव्हती, त्याला संघर्ष काय हे माहितीच नव्हतं.
तर किसानाच्या लक्षात येऊन गेलं की नेमकं आपल्याला जीवनामध्ये पण कसा संघर्ष करावा लागते. तसं त्या गव्हाला पण संघर्ष केला तरच तो मोतीदार टपूरदार असा छान ओमीमधून गहू आला असता. जसं म्हणतात ना की सोन्याला फार तापावं लागते, त्यातलं अग्निपरीक्षामध्ये जावं लागते, त्यानंतर तो अजून खूप निखळतो. तसंच प्रत्येक संघर्षामध्ये जीवनातल्या आपण जेवढे काबड कष्ट केले, जेवढा संघर्ष केले, त्या संघर्षातून आपण अजून उभारून निघतो, अजून त्या संघर्षामधून आपण खूप जास्त बाहेर निघतो. असेच आपल्या जीवनातले प्रत्येक गोष्टी असतात, पण आपण त्या गोष्टी न पाहता कोणत्या तरी कमी गोष्टी पाहतो. जसं एक पांढरा शुभ्र कागद असतो, त्या कागदावर एक छोटासा, एकदम छोटासा काळ्या कलरचा पॉईंट असतो. तर आपण कोणाला विचारलं तर ते कागदा पूर्ण आहे तर त्या कागदावर तुम्हाला काय दिसते, तर नक्कीच आपल्याला सगळेजण उत्तर देतात किंवा कोणाला नाही पण देतात, पण सहसा सगळे उत्तर देतात की मला तो काळा पॉईंट दिसतो. तर आपल्या जीवनामध्ये पण आपल्याला एक गोष्ट खराब असलेली तेवढीच एक दिसते, परत बाकीच्या जी जीवनातल्या गोष्टी आहेत त्या आपण त्याच्याकडे कमी लक्ष देतो. आपल्याला कधी पण अशा गोष्टीचा संघर्ष करायचा काम पडला तर आपण ते केला पाहिजे आणि त्याच्यातून उभारून बाहेर निघालं पाहिजे. ही संघर्षच यासाठीच येतात की आपण किती त्याच्यामधून तत्पर राहतो, किती आपण त्याच्यातून संधीचं सोनं करून दाखवतो, त्या गोष्टीतून आपण किती बाहेर पडतो. संघर्ष हे प्रत्येकांच्या जीवनामध्ये येते, कोणी त्याला छान प्रकारे छान रीतीने व्यवस्थित करून पार होते आणि कोणाला ते जमत नाही, तर ते ज्याला जमत नाही ते तिथेच थांबतो. आणि असं म्हणतात ना, जो थांबला तो संपला. तर आपल्याला जीवनामध्ये थांबायचं नाही. आणि देव जिथे संघर्ष देतो त्याला माहीत आहे की याची किती कॅपॅसिटी आहे, याची किती सहनशीलता आहे की हा संघर्ष हा सहन करू शकतो. तर आपल्याला हवा, पाणी, वारा, धूप या सगळ्या गोष्टीवरून समोर जायचं आहे. ह्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये येणारच आहे. संघर्षमय जीवन जगल्यानंतर जो आनंदाचा क्षण येतो त्या आनंदाचा क्षणमध्ये हे सगळं संघर्ष आपल्याला खूप आनंदीदायक होऊन जाते. तर जेव्हा पण संघर्ष येतो त्या संघर्षाला आपण ती पायरी बनवायची, ती पायरी बनवून त्याच्यासमोर जायचं, त्या संघर्षाला घाबरायचं नाही, खमके होऊन त्याचा सामना करायचा. त्यावेळेस त्या शेतकऱ्याला कळले की आपल्याला देवानी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी देतो, तसं पिकासाठी पण त्यांनी संघर्ष केला असता तर तो अजून खुलून आला असता, खूप मोठा झाला असता. पण ते पिकाने संघर्ष झालाच नाही, त्याला सर्व आयतं भेटतं, तर तो पूर्ण खुलून मोकळा झाला नाही.
त्या जसं शेतकऱ्याला ह्या गोष्टीचं सगळं कळलं, तसं आपल्याला पण अशा प्रेरणादायक गोष्टीतून भरपूर काही शिकलं पाहिजे आणि या संघर्ष जीवनातून समोर गेलं पाहिजे. संघर्ष हे जीवनामध्ये चालूच राहणार आहे, आज उद्या परवा, आणि त्यामधून भरपूर काही शिकण्यासारख्या गोष्टी आपल्याला पाहिजे, घेण्यासारख्या गोष्टी पाहिजे. आपल्याला मोटिवेशन व्हिडिओ, मोटिवेशन थॉट या सगळ्या गोष्टीतून बऱ्याच काही गोष्टी आपल्याला मिळतात. तर नेमकं आपल्याला त्या गोष्टीतून काय घ्यायचं ते आपल्याला समजलं पाहिजे आणि त्यानुसार आपण समोर गेलं पाहिजे. धन्यवाद. राधे राधे. आणि हे माझं चॅनल आहे, हे याला लाईक, कॉमेंट, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद. पुन्हा एकदा धन्यवाद.